Nanded शहरासह संपूर्ण मराठवाड्यातील मदतमास जमिनीचा अर्थात इनाम जमिनीचा प्रलंबित प्रश्न आज अखेर मार्गी लागला. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाचा लाभ लाखो नागरिकांना होणार असून साठ वर्षापासूनची मागणी निकाली निघणार आहे. या प्रलंबित प्रश्नासाठी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी शासनाकडे पाठपुरावा करत होते. खासदार अशोक चव्हाण यांनी गेल्या वर्षीच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात अकरा डिसेंबर रोजी या विषयावर विधानसभेमध्ये विस्तृत निवेदन केले होते. हा प्रश्न अखेरीस मार्गी लागल्यामुळे Nanded शहरातील लाखो लोकांना लाभ मिळणार आहे.
मराठवाड्यातील जो इनाम जमिनीचा प्रश्न आहे, ज्याच्याबद्दल महसूल मंत्र्यांनी दोनदा आपल्या दालनामध्ये आणि विधा-, विधानसभेमध्ये बैठकी घेतल्या. हैदराबाद इनाम निर्मूलन व रोख अनुदाने मंजूर करण्याबाबतचा कायदा एकोणीसशे चौपन्न या बाबतीमध्ये हा विशेषतः हा प्रस्तुत कायदा एकोणीसशे पंचावन्न पासून जुन्या हैदराबाद राज्यातील मराठवाडा क्षेत्रातील जुन्या पाच जिल्ह्यामध्ये हा लागू झाला होता. की आज काय अवस्था आहे की अशा जमिनी या मराठवाड्याच्या पाचही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. आता Nanded जिल्ह्याचा उल्लेख करायचा झाला तर असदुल्लाबाद येथील सर्वे नंबर दहा ते चौदा, बावीस, तेवीस, सव्वीस ते एकोणतीस, सदतीस, बेचाळीस, बेचाळीस दोन, त्रेचाळीस ते पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस या सर्वे सगळ्या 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 ज्या जमिनी आहेत त्या सर्व मदतमास जमिनी आहेत आणि त्यांना हा कायदा लागू होतो. आमची मागणी आणि सगळी लोक जी आहेत ही, ही नव्वद टक्के लोकवस्ती ही रोजंदारी करणारी किंवा मध्यमवर्गीय लोक आहेत. म्हणजे त्यांना या बऱ्याच जमिनीची अकृषिक परवानगी त्याची म्हणजे एन ए झालेला आहे, अकृषिक परवानगी अभि-, म्हणजे ते लेआउट झाले आहेत, एन ए झालेला आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आज अवस्था अशी आहे की कलेक्टरनी नोटीस दिल्यामुळे त्यांना एक तर बांधकाम करता येत नाही, नवीन डेव्हलपमेंट करता येत नाही आणि विकता येत नाही. अशी चमत्कारिक परिस्थिती शहरामध्ये, Nanded शहरामध्ये निर्माण झालेली आहे. हा प्रश्न कदाचित मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये प्रश्न आज निर्माण झालेला आहे. आता आमचं म्हणणं एवढंच आहे, या बाबतीमध्ये आपल्याकडे दोन वेळा आपण बैठका घेतल्या, निर्णय झालेला नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे, एक्सपिडाईट केलं पाहिजे. हे जवळपास याच्यामध्ये गेल्या वर्षभरापासून हा विषय सुरू आहे. आमचं म्हणणं विषय काहीच अवघड नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे की आपल्याला रक्कम त्यांना तुम्ही पन्नास टक्के रक्कम आजच्या, अ, आजच्या बाजारभावाचा विचार करून आजचा माझा रेडी रेकनरचा विचार केला तर कॉस्ट खूप मोठी होते आजच्या रेटला. जमिनी केव्हाच्या आहेत त्या निजामाच्या काळातल्या घेतलेल्या जमीन आजच्या रेडी रेकनरपणे विचार जर केला जमीन फार जास्त होते. आमचं म्हणणं एवढंच आहे की बाजारभावाच्या पेक्षा पन्नास टक्क्याच्या ऐवजी दहा टक्के रक्कम लावायची आणि कुठलाही दंड न आकारता जर आपण रेग्युलराईज केला, कारण ही सगळी जमीन खरेदी केव्हाची आहे, म्हणजे फार जुनी खरेदी सगळी आहे. त्यामुळे यांना आजच्या रेडी रेकनरच्या दहा टक्केची रक्कम लावावी आणि कुठल्याही प्रकारचा दंड न लावता या जर केल्या, हे नवीन व्यवहार नाही, कुठले बिल्डरचा संबंध नाही, कोणाचं काही नाही, लोकांच्या जमिनी आहेत आणि हैदराबाद टेनन्सी ऍक्टच्या संबंधित सर्व विषय आहे. त्यामुळे हा विषय आपण तात विना आपण दोनदा बैठक घेतलेली आहे, एकदा हा निर्णय घेऊन टाका आणि कॅबिनेट समोर आणून, त्याला शेवटी कॅबिनेटची अप्रुव्हल घ्यावा लागेल, त्यामुळे मंत्रिमंडळासमोर आणून हा विषय तातडीने आपण सोडवा सोडवावा अशी मला विनंती आपल्या निमित्ताने करायची आहे.